काय बोला उद्धव ठाकरेबद्दल, त्यांचं मला असं वाटतं की फारच आता संतुलन मी म्हणणार नाही, पण नैराश्यातून सगळे बोलत आहेत. म्हणजे आता जर असं जर कोणी माणूस म्हणत असेल देवेंद्रजीबद्दल तर त्याच्याबद्दल काय बोललं पाहिजे? आणि लोक त्यांची राज्यामध्ये काय किंमत करतील? लग्नात बोलू नका, पस्तीस पोळ्या खातील, पन्नास पोळ्या खातील, आता बोलणं झालं का? अरे तुमच्याबद्दल आम्ही काही बोललो तर मग तुम्हाला कसं वाटेल? आम्हाला चार गोष्टी बोलता येईल तुमच्याबद्दल, पण मला असं वाटतं की त्याची थोडी आहे थोडीफार लेवल आता अजूनपर्यंत, तर त्यांनी ती लेवल धरूनच बोललं पाहिजे. ती उंची त्यांनी थोडी पातळी जी आहे ती त्यांनी सांभाळली पाहिजे, अन्यथा वाटेल तसं काही ओढायचं तर लोकही तुम्हाला हसतील, लोकं तुमच्याबद्दल वेडंवाकडं बोलतील. उद्धवजी,
संजय राऊतांनी पण टीका केली बुवा आज, म्हटलं की भाजपबरोबर जे दोन कचऱ्याचे डंपर आले त्याच्यामुळे महाराष्ट्र हा भाजपच्या हातातून निसटतोय, म्हणून लोक म्हणतायत की नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रातून निवडणूक लढवली पाहिजे.
आता मला एक कळत नाही राऊतांबद्दल काय बोलायचं आता मी. कशाचे डंबर तुमच्याबरोबर कोणीच राहिलेलं नाही, जे राहिले ते तर आता सगळे म्हणजे तुमच्याबद्दल पन्नास पंचावन्नपैकी पाच जणं राहणार नाहीत, आणि तुम्ही तरी पण तुमची मस्ती जात नाही, तुमची रग अजून जात नाही. आपण जरा सांभाळलं पाहिजे, आपल्या चुका काय झाल्या त्याच्यावर आपण थोडंसं परीक्षण निरीक्षण केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. ते दिलं सोडून आणि हे कचऱ्याचे डंपर गेले, हे याचे डंपर गेले, गटारीतली घाण गेली, उकिरड्यावरची घाण गेली. मला वाटतं तुमच्याकडे कोणीच राहिलेलं नाही आता, कोणीच राहिलेलं नाही. आता तुम्ही आज जे नावं सांगतायत ते सुद्धा आमदार इकडे यायला तयार झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता बिचाऱ्यांचा खरं म्हणजे तोलच गेलेला आहे, त्यांचा बॅलन्स गेलेला आहे. सकाळपासून मग काहीतरी वेडंवाकडं बोलायचं, घाणेरडं बोलायचं, कुठेतरी वेडंवाकडं बोलून प्रसिद्धी मिळवायची, एवढंच त्यांचं तर काम राहिलेलं आहे.
वाढ.
आपण येत्या एक निवडणुकीच्या निकालामध्ये ते सुद्धा सगळे साफ होतील. तुम्हाला म्हणजे कुठे ते बघायला दिसणार नाहीत, नावाला सुद्धा <laughs> तोंडी लावायला आपण म्हणतो की लोणचं गिंचं असतं तसं सुद्धा मला वाटतं उबाठा कुठे त्या ठिकाणी दिसणार नाही, सगळं उबाठाचा फफोटा होणार आहे.